जे ईश्वर असते ते अभिजात, जे संपत नसते ते अभिजात. अभिजातला सुरुवात नाही, ती परंपरा आहे. मराठी भाषा ही काल परवा निर्माण झाली नाही, ती पूर्वापार चालत आलेली आहे. चंद्र, सूर्य, तारे, वारे, समुद्र तशी मराठी. त्यामुळे आपली मराठी भाषा ही कधीच नष्ट होऊ शकणार नाही. मातृभाषेवर जो निस्सीम प्रेम करतो तो जगातल्या प्रत्येक भाषेवर प्रेम करतो. मुळातच आपल्या रक्तात मिसळलेली, प्राणवायूसारखी दरवळलेली अशी आपली मराठी भाषा असल्याचे प्रतिपादन प्रवीण दवणे यांनी केले. या कार्यक्रमात ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जी. जी. गोंदेपुरे, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवडाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा सांगता सोहळा आणि पारितोषिक वितरण समारंभ महापालिका मुख्यालयातील के. नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे संपन्न झाला. या निमित्ताने कवी साहित्यिक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य ह्या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला हे आपले भाग्यच. भाषा केव्हा निर्माण झाली आपल्याला सांगता येणार नाही, कारण ती प्रक्रिया आहे. भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचे कॅलेंडर नाही. मराठीत बोलायचे असते, बोलावे लागते ह्याची चर्चा पूर्वी होत नव्हती. पण पुढे काय बिनसले, भाषेचे सुद्धा मार्केटिंग करता येते हे कळले असावे. त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचे महत्त्व वाढत असताना मराठी भाषेचेही तितकेच टोकाचे आहे हे अधोरेखित करण्यासाठी आधीच्या पिढ्या कमी पडल्याची खंतही श्री. प्रवीण दवणे यांनी व्यक्त केली. मराठीतील नामवंत लेखक हे देखील उत्कृष्ट इंग्रजी बोलणारे होते, पण त्यांनी व्यक्त व्हायला मराठी भाषेचे माध्यम वापरले. ह्याचे कारण म्हणजे यंत्रभाषा, तंत्रभाषा म्हणून इंग्रजीचे महत्त्व ते नाकारत नव्हते, पण व्यक्त होण्यासाठी आईचीच भाषा सोपी वाटायची. आतल्या आत नसा तुटाव्यात, संवेदना विखुरल्या जाव्यात असे सध्या भाषेचे झाले आहे. आत्ताच्या पिढीची भाषा ही त्रिभंगलेली असल्याचे दवणे यांनी नमूद केले. संवर्धन म्हणजे विकास हा संस्कृतीचा आहे. नुसते मराठी बोलणे उपयोगी नाही, तर मराठी संस्कृतीतील कलाकृतींचा आनंद घेता आला पाहिजे. मराठी भाषा हरवणे म्हणजे जगण्यातील विद्यापीठ हरवणे आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्याप्रमाणे चांगली मराठी भाषा ही सुद्धा जगण्याची गरज असल्याचे प्रवीण दवणे यांनी नमूद केले. संत शाहिरांनी अजरामर केलेली मराठी भाषा, भाषेचे अनेक पैलू अर्थासह उलगडून दाखवले. गद्य, पद्य, विद्रोही साहित्यात वापरले जाणारे मराठी शब्द ह्याचाही उल्लेख त्यांनी केला. मराठी भाषा ही टिकणारच आहे. पुढची मराठी भाषा ही महाराष्ट्रगीतातील बोलीभाषा आणि ग्रामीण भाषा ह्यामुळे जगणार आहे, समृद्ध होणार आहे. भाषेच्या श्रीमंतीत जगायचे असेल तर घराला वाचनाचा चौरंग हवा. भाषा ही सुंदर असून तिच्याकडे जिव्हाळ्याने पहा, असेही प्रवीण दवणे यांनी उपस्थितांना सांगितले. आपल्या ठाणे जिल्ह्यात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केल्याबद्दल त्यांनी महापालिकेचे कौतुक केले.
भाषेचा अभिजात दर्जा अभिमानाने मिरवूया, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. दैनंदिन व्यवहारामध्ये मराठी भाषा समृद्ध करण्यामागे माझा किती सहभाग आहे याची जाणीव जरी प्रत्येकाने ठेवली तरी आपली माय मराठी समृद्ध होणार आहे. मराठी भाषेचा पाया हा संत ज्ञानेश्वरांनी घातला आहे, त्यामुळे कायमच आपली मराठी भाषा आब राखणारी आहे. त्यामुळे मराठी भाषेला ह्या राज्य सरकारने जो अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे तो आपण अभिमानाने मिरवूया. या प्रक्रियेमध्ये आपला हातभार सातत्याने लावत राहूया. कळत नकळत जाणीवपूर्वक आपली भाषा अभिजात करूया, असे वक्तव्य जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले.
दोन प्रकाशनाचे या ठिकाणी आपण पुस्तक विक्रीचे स्टॉल लावले होते. प्रत्येकाला सर, आता मी आपलाच आहे महसूलचा, तर ते प्रत्येकाला कमीत कमी 500 रुपयाचे पुस्तकं घ्यावे.
तुमचं आहे तसं त्यांनी जाता जाता तुम्हाला सांगितलं. नाही, मुद्दा तो नाहीये, पण केवळ ते प्रशासकीय अधिकारी नाही, ते स्वतः एक चित्रकारही आहे, ते शिल्पकारही आहे. त्यांचं लेखन सुलेखन आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना विश्वास आहे, म्हणून त्यांनी या स्पर्धेत भागही घेतला नाही. या ठिकाणी आमच्या निमंत्रणाचा मान राखून खरंच आवर्जून उपस्थित असणार आहे. म्हणजे त्यांना खरंच वेळ नव्हता आज, त्यांनी आपल्या कार्यक्रमांच्या वेळा बदलल्या. निबंध स्पर्धेमध्ये आणि निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी पाटील. द्वितीय क्रमांकाचे मानकरी सार्वजनिक आरोग्य विभागाचे शहर कार्यक्रम मानकरी बाळकुम आरोग्य केंद्राच्या सुलेखन स्पर्धा संचेती तृतीय क्रमांकाच्या मानकरी आणि सुलेखन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी यांत्रिकी विभागाचे कार्यकारी. तो स्पर्धेचा निकाल स्वतंत्र नव्हती, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे.
त्या शब्दांना, मराठीच्या शब्दांना सुगुणात गुंफण्याची जी जागा आम्हा कर्मचाऱ्यांना दिली, आम्ही ठाणे महापालिकेच्या पर्यवेक्षक वाहक सर्वांना प्रोत्साहन देणं हे माझं काम. पुढे व्हा, पुढे व्हा.
स्पर्धा परिवहन.
बल्लाळ साहेब ठाणे वैभव, ठाण्याचं वैभवच आहे ते मिलिंद बल्लाळ साहेब आज इथं उपस्थित आहेत आणि हा जो सगळा सोहळा घडवून आणला आहे ते ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेचे लोकप्रिय आयुक्त, त्यांच्या मराठीचा लळा आपल्यालाही लागावा इतक्या चांगल्या पद्धतीने मराठी बोलताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांचा मराठी भाषेतून सांगण्याचा, म्हणजे जाणीवपूर्वक नसेल तो त्यांना ओघानं किंवा पुण्यात असल्यामुळं आणखी मराठीतून बोलण्याचा त्यांना जो सवय लागली ती सवय निश्चितपणानं वाखणण्यासारखी आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी प्रशांत रोडे साहेब, एका गोष्टीचं अप्रूप आणि कौतुक आहे, ते असं की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा ज्या ताकदीनं आणि ज्या समावेशानं आपण सर्वांनी साजरा केला, त्याबद्दल सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे. बल्लाळ साहेब जे बोलले की जी ताकद आणि जो कॉन्फिडन्स सगळ्या वक्त्यांच्या आणि परीक्षकांच्या, त्याशिवाय सहभागी होणाऱ्या स्पर्धकांमध्ये दिसून आला आहे, तो अशा अर्थानं होता की जर तुम्ही प्रथम क्रमांक मीच मिळवणार आहे. मराठी भाषेसाठी हे सुलक्षण आहे आणि या सुलक्षणाच्या ठेवून आपण दैनंदिन व्यवहारामध्ये तर निश्चितपणानं फक्त अंतर्भूत जाणीव जरी ठेवली की मराठी भाषा समृद्ध करण्यामध्ये माझा सहभाग काय असणार आहे, तर आपोआप मराठी भाषा समृद्ध होणार आहे. उमेशने त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं, कपडे फाटलेल्या मराठी भाषेला मुकुट किंवा मुकुटाच्या संदर्भामध्ये एका वक्त्यानं जे निवेदन केलं होतं, त्या संदर्भामध्ये मी त्या निवेदनाशी निश्चितपणानं थोडासा सहमत नाही, असहमत आहे. त्याचं कारण असं, संदर्भामध्ये जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं प्रयत्न होत आहेत याचं विवेचन करायचं नाही आहे. आजच्या इंग्रजी शिक्षण व्यवस्थेचा
त्यामुळे खरं म्हणजे मी जे घड्याळ बघितलं होतं ते मला 45 मिनिटापेक्षा त्या घड्याळाप्रमाणे मी बोलीनच, पण तरीही घेतो आहोत तो आपण संपन्न करणार. मी ज्याप्रमाणे या निरांजनी पंचारती असते, तसे इथल्या सगळ्यांचे उल्लेख काही मला करता येणार नाही, परंतु काही कार्यदीपक, नेत्रदीपक अशा माननीय अधिकाऱ्यांचा उल्लेख सन्मानाने करतो. आदरणीय माननीय जिल्हाधिकारी, आदरणीय श्री माननीय उपायुक्त उमेशजी बिरारी साहेब आणि माझे भारावून गेले. खरं म्हणजे माननीय अधिकाऱ्यांना मला ही गोष्ट मुद्दामून सांगायची आहे की हा सगळा कार्यक्रम संपन्न होत असताना मी एका महानगरपालिकेच्या सभागृहात बसलोय की मी एखाद्या कला अकादमीच्या सभागृहात बसलोय हे कळू नये इतकं हे अप्रतिम आयोजन आहे. बाहेर सुबक आणि सुंदर रंगावली, फुलांची छान नक्षी, स्वागताची आधीची पद्यरचना, उत्तम निवेदन आणि आपण सगळेजण.
मुद्दामून आणलेले श्रोते कळतात आणि उगवलेले प्रेमाने फुलणारे कळतात आणि आपण तसे आहात. म्हणून गमतीने जरी आजच्या संवादकांनी सांगितलेलं असतं की बाहेर जायची व्यवस्था ही थोडीशी अपुरी पडण्यासाठी दरवाजे बंद केले आणि तुम्हाला अडकवून थांबले, हा अर्थात निवेदनातला विनोद आपण सगळ्यांनी मान्य केला, पण उलट त्यामुळे त्यांच्यासाठी हे दरवाजे उघडले जातील आणि आपण त्यांनाही सामावून घेऊ. मित्र हो, माझं हे सद्भाग्य आहे की महानगरपालिकेने समारोपाच्या कार्यक्रमाला मला वक्ता म्हणून निवडलं. अनेक तऱ्हेचे पुरस्कार वक्त्याला मिळतात, लेखकाला मिळतात, परंतु मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा समारोप अनेक वक्ते ठाणे आणि परिसरात असताना प्रवीण दवणे हे नावच त्यांना आठवावं हा एक सर्वोच्च सन्मान आहे, नागरी सन्मान आहे, ही माझी मनापासून भावना आहे आणि त्यामध्ये अतिशयोक्ती नाही हे मी अगदी मनपूर्वक सांगतो. मित्रमैत्रिणींनो, काही जणांना हा प्रश्न नक्कीच पडला असेल, परंतु पडलेले प्रश्न असे कडेवर घ्यायची आपली सवय नसते आणि आपण ते प्रश्न तसेच पुढे चालू ठेवतो. परंतु हा संवर्धन पंधरवडा साजरा का करायचा, का नेमकी ही वेळ आली आणि मुळातच संवर्धन म्हणजे नेमकं काय आणि अभिजात म्हणजे तरी नेमकं काय, असे प्रश्न एखाद्या न बरसणाऱ्या ढगासारखे येऊन जात असतील आणि नंतर आपण ते विसरतही असतो. मी सुरुवातीला तो माझा अभिजात सौंदर्याचा आणि भाषेच्या लावण्याचा प्रवास सुरू होण्यापूर्वी मी मुद्दामून सांगू इच्छितो, ही वेळ आता का आली? खरं म्हणजे आदरणीय शिंगारे साहेब, माझ्या बालपणी हा प्रश्नच मुळात उपस्थित नव्हता, अजिबातच नव्हता. हे अलीकडे सुरू झालंय 20-22 वर्षापूर्वी. मिलिंदजी, आम्ही तर नरेंद्र बल्लाळांपासून ती पत्रकारिता ऐकत बघत आलोय. गोविंदराव तळवलकर, अरुण टिकेकर, वसुंधरा पेंडसे नाईक, त्याच्या आसपास मागे दुरून पाहिलेले निळूभाऊ खाडीलकर, हे पाहत पाहत मी लहानाचा मोठा झालो. हे सांगायचं कारण असं की मराठीत बोलायचं असतं, बोलावं लागतं, ठरवावं लागतं, हेच मुळात 50 एक वर्षापूर्वी चर्चाच नव्हती. घडलं. मी विषयांतर करणार नाही, पण उपस्थित सभागृहाला मी त्याची एक प्रसन्नपणे पण गंभीरपणे एक जाणीव करून देतो, आणि ती म्हणजे भाषेचं सुद्धा मार्केटिंग करता येतं, भाषेचा सुद्धा बाजार करता येतो, हे केव्हा तरी क्लुप्तीबाजांना कळलं असावं.
आणि त्यामुळे जागतिकीकरणाच्या रेट्यात इंग्रजी भाषेचं महत्त्व वाढत असताना मराठी भाषेचं महत्त्वही तितक्याच टोकाचं आहे, हे अधोरेखित करायला आधीच्या पिढ्या कमी पडल्या. आणि त्यामुळे एकीकडे आम्ही इंग्रजी उत्तम करायचोच. आज मी हे सभागृहाला, तरुणांना, इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो, मराठीतले आपले उत्कृष्ट लेखक जे आहेत ते सगळे उत्तम इंग्रजी बोलणारे होते. मग ते राम गणेश गडकरी असतील, नंतरचे पु ल देशपांडे असतील, आधीची परंपरा लोकमान्य टिळकांची असेल, भारतरत्न आंबेडकर असतील, हे सगळ्यांचं उत्कृष्ट इंग्रजी होतं. पण व्यक्त व्हायला त्यांनी माध्यम जे वापरलं ते भाषेचं, मातृभाषेचं. का बरं? याचं कारण तुम्ही मान्य कराल की एक यंत्रभाषा म्हणून, तंत्रभाषा म्हणून, पोटासाठी म्हणून इंग्रजीचं महत्त्व आपण नाकारत नव्हतो, पण व्यक्त करायला आपल्याला आईचीच भाषा ही सोपी वाटायची. आज काय झालं नेमकं? आतल्या आत नसा तुटाव्यात, वाक्य आहे का? आतल्या आत नसा तुटाव्यात, संवेदना विखुरल्या जाव्यात, त्याप्रमाणे भाषेचं झालंय. आई वडील आडनावानी मराठी, शिकायचं इंग्रजी, बघायचं हिंदी, या सगळ्यामध्ये आत्ताच्या ताज्या पिढीची भाषा कोणती आहे प्रश्न आहे. आणि त्यामुळे दुभंगलेलं व्यक्तिमत्व ज्याप्रमाणे मानसशास्त्रात असतं तशी आता त्रिभंगलेली पिढी आहे. आणि सगळ्यात काळजीचं कारण हे, म्हणून मगाशी अशोक साहेब आपण बोलता बोलता ते बोललात ते मी जे अधोरेखित करतो, आणि खाजगी जे आपण बोलतो त्यामध्ये अधिक मनातलं बोलून जातं. आणि तुम्ही म्हणालात की आता आपली पिढी, या पिढीने, आपली पिढी, माझी पिढी यांनी जर आता पुढाकार जर घेतला नाही तर हे सगळं निसटून जाईल. आणि आधी चालवलंच पाहिजे. मग कधी आपण याचा विचार केलाय का मित्रांनो? चुकून मी बाळांनो म्हणू शकेन. याचं कारण असं, कॉलेजमध्ये वर्गात आणि शाळेत अनेकदा बोलल्यामुळे लेकरांनो बाळांनो सवय झाली, त्यामुळे ते तुमच्यातल्या उत्सुक लहान मुलाला बोलले असं समजा झालं तर. पण मित्रमैत्रिणींनो, थोडा याचा विचार करूया ना की वर्धन म्हणजे काय आणि संवर्धन म्हणजे काय. वर्धन म्हणजे वाढ, केस वाढतात आणि भाषेचं संवर्धन होतं. भरण होतं ती वाढ आणि पोषण होतं ते संवर्धन. आणि त्यामुळे संवर्धन मधला सवर जो अनुस्वार आहे तो संस्कृतीतला आहे, तो परंपरेचा आहे, तो संवेदनेतला सह आहे. आणि म्हणून ते संवर्धन, संवेदनासह विकास ते संवर्धन. कुठेतरी याचा विचार करूया. नुसतं मराठी बोलणं उपयोगी नाहीये, मराठी भाषेतल्या कलाकृतीचा, अभिजात कलाकृतीचा आनंद घेता येतोय का?
आपण त्याकडे पुढे वळणारच आहोत, पण मी तुमच्याशी गप्पा मारतोय, नुसतं भाषण नाहीये. तुमच्या डोळ्याने तुम्ही बोलायचंय, कधी तुम्ही दाद देणार आहात, कधी मूक होणार आहात, कदाचित ओघात आला तर एखादा अश्रू पण येईल. या सगळ्यांतून तुम्ही बोलणारच आहात आणि त्यामुळे हे व्यासपीठ एका अर्थाने मुक्त संवादपीठ म्हणजे जे संपत नसतं ते अभिजात. चंद्र सूर्य तारे वारे समुद्र, तशी मराठी आहे, तशी भाषा आहे. आणि मित्रांनो बघा, शास्त्राच्या पद्धतीने, विज्ञानाच्या पद्धतीने त्या निकषावर तो दर्जा मिळाला असेल, त्याला काही 1200 वर्षाची 1500 वर्षाची परंपरा लागते, ती शोधली आणि ते मिळालं. या सगळ्या समित्यांनी ते काम केलं आणि ते आपल्याला सुदैवाने यावर्षी मिळालं, हे भाग्यच आहे. पण त्याच्या आधी मराठी नव्हती का? ती असलीच पाहिजे. लक्षात घ्या, ही भाषा नेमकी केव्हा निर्माण होते त्याचं कॅलेंडर नसतं, त्याचं घड्याळ नसतं. जसं प्रेमात पडलेल्या एखाद्या जोडप्याला विचारलं की कुठल्या दिवशी किती वाजता प्रेमात पडला, हे जसं सांगता येत नाही, तशी भाषा केव्हा नेमकी निर्माण झाली ते आपल्याला कधी सांगता येत नाही. याचं कारण ती प्रक्रिया आहे. मित्रांनो, नवनीत म्हणजे लोणी, ताकात रवी घालून, रवी टाकून रवी घालून घुसळतात, मंथन करतात. पूर्वी डेरा असायचा आणि ती रवी घालून घुसळत जायचं बऱ्याच वेळ, आणि घुसळता घुसळता काही तासांनी, काही क्षणांनी, काही मिनिटांनी हळूच कळायचं लोणी आलं, काठावर ते आलं. तसं अनेक भाषा भगिनी, संस्कृत देवभाषा आहेत, त्याची घुसळण होत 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 जे नित नवं आलं ते नवनीत म्हणजे मराठी.
उपस्थित असलेले आपल्या ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय आणि लोकप्रिय जिल्हाधिकारी श्री अशोक शिंगारे सर, त्याचबरोबर प्राध्यापक प्रवीण दवणे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त क्रमांक 2 श्रीमान रोडे सर, त्याचबरोबर फक्त आपण ही ध्वनिचित्रफीत सर आपण बघितली. 14 जानेवारीला आम्ही या ठिकाणी एक छान उपक्रम घेऊन उद्घाटन केलं या कार्यक्रमाचं पंधरवड्याचं. आणि या उद्घाटनाच्या वेळेला आम्ही प्राध्यापक निर्मोही फडके मॅडमच्या या ठिकाणी मराठी भाषेवर त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं. त्यांनी व्याख्यान प्लस आख्यान असं दोघांचं कॉम्बिनेशन या ठिकाणी सादर केलं. आणि त्यावेळेला आपण मराठी भाषा लिहिताना, बोलताना, वाचताना किती चुका करतो ह्या त्यांनी अतिशय म्हणजे खूपच छान पद्धतीने सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि प्रत्येकाला मला वाटतं त्या दिवसापासून जाणवायला लागलं की या मराठीला आपण सिरियसली बघितलं पाहिजे, गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि मग त्या पद्धतीने आमचा हा सगळा प्रवास सुरू झाला. ह्या विविध स्पर्धा आपण बघितल्या तर अक्षरशः बोर्ड एक्झामच्या वेळेला जसं वातावरण असतं तशा वातावरणात या परीक्षा लोकांनी दिल्या. म्हणजे त्यांनी स्वतः सिरियसनेस एवढा गांभीर्य दाखवलं सगळ्यांनी. जवळजवळ 500च्या वर स्पर्धक या परीक्षांमध्ये, या स्पर्धांमध्ये भाग.